Welcome to DuPu Tales.
खूप खूप वर्षांपूर्वी माझ्या गोड मुलांनो, एका छोट्या गावात आजी अम्मा नावाची एक म्हातारी बाई राहत होती. चांदीसारखे चमकणारे पांढरे केस, नाकावर गोल चष्मा आणि चेहऱ्यावर कायम हसू. आजी एकटीच राहत होती आणि रोज सकाळी लवकर उठून समोसे बनवत होती. तिचा छोटासा स्टॉल गावाच्या कोपऱ्यात एका पिंपळाच्या झाडाखाली लागत असे. दूर दूरून लोक तिचे गरमागरम चविष्ट बटाट्याचे समोसे खायला यायचे. पण हळूहळू वय वाढलं, हातपायात ताकद उरली नव्हती. पीठ मळणं, मसाला करणं, समोसे भरणं सगळं कठीण झालं होतं. एके रात्री आजीने आकाशाकडे पाहत सुस्कारा टाकला, अरे देवा, आता माझ्याकडून होत नाही, कुठला तरी चमत्कार घडो. आणि गंमत बघा, त्या रात्री खरंच चमत्कार झाला. आजीच्या स्वप्नात एक तेजस्वी प्रकाश आला आणि त्यातून एक परी प्रकट झाली. परी म्हणाली, आजी, तू मेहनती आहेस, प्रामाणिक आहेस. ही घे जादुई समोशांची हांडी. रोज सकाळी फक्त जादू समोसा तयार हो असं म्हणायचं आणि गरमागरम समोसे तयार होतील. सकाळी उठली तर काय, चुलीजवळ एक लहानशी सुंदर पितळेची हांडी ठेवलेली. तिने म्हटलं, जादू समोसा तयार हो. हांडीमधून प्स प्स असा आवाज आला आणि बघता बघता सोनेरी गरमागरम समोसे बाहेर पडले. त्यांचा सुगंध सगळ्या घरभर पसरला. गावात बातमी पसरली. दुसऱ्या दिवशी आजीने समोसे विकले तेव्हा सगळेजण म्हणाले, आजी, आज तर समोशातच जादू आहे. आता रोज सकाळी आजी फक्त मंत्र म्हणायची आणि समोसे तयार. ना दमणूक, ना त्रास आणि कमाई पण वाढली. पण प्रत्येक गोष्टीत एक खलनायिका असते. आजीच्या शेजारी एक लोभी बाई राहत होती, चमेलीबाई. ती कायम इतरांच्या वस्तू पाहून जळायची. आजी सहज शेकडो समोसे करताना पाहून तिच्या मनात लोभ आला. एके रात्री ती आजीच्या घराच्या मागे लपून बसली आणि जादुई मंत्र ऐकून घेतला. म्हणजे हेच रहस्य, हांडी जादुई आहे, जर ती माझ्याकडे आली तर. आणि मग एके रात्री आजी गाढ झोपेत असताना चमेलीबाई हळूच घरात शिरली आणि हांडी चोरून नेली.
सकाळी तिने ती स्वयंपाकघरात ठेवली आणि मोठ्याने म्हणाली, जादू समोसा तयार हो. हांडीमधून धूर बाहेर आला, पण समोसे नाही. पुन्हा तिने ओरडली, जादू समोसा तयार हो. यावेळी काळा धूर, कच्चे बटाटे, साली आणि मिरचीचा फवारा सरळ तिच्या चेहऱ्यावर. आ आ, मिरची जळतय, चमेली ओरडली. मुलांनो, जादुई हांडी फक्त प्रामाणिक आणि मेहनती लोकांसाठीच काम करत होती. दुसऱ्या दिवशी ती हांडी स्वतः उडत उडत आजीच्या घरी परत आली. जणू तिला तिचे खरं घर ठाऊक होतं. आजीला सगळं कळलं. तिने गावकऱ्यांना खरं सांगितलं. सगळे हसून म्हणाले, आपली आजीच खरी जादू आहे. चमेलीबाईंना आपल्या चुकीचं दुःख झालं. त्या आजीकडे आल्या आणि माफी मागितली. आजी हसत म्हणाली, चूक सगळ्यांकडून होते ग, पण मेहनतीने कमावलेलं सोन्यासारखं असतं. आणि मग आजीने चमेलीला रोज 10 समोसे बनवायला शिकवायला सुरुवात केली, जादूशिवाय. गावात सगळे आनंदात राहू लागले आणि आजीची जादुई हांडी, ती आता फक्त तेव्हाच काम करायची जेव्हा एखादं भुकेलं मूल पैशांशिवाय आजीकडे समोसा मागायला यायचं, तेव्हा हांडी आपोआप 2 गरमागरम स्वादिष्ट समोसे बनवायची.
आवडली ना गोष्ट? मग लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.